हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की आम्ही गेलेलो होतो हळदीच्या कार्यक्रमासाठी आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे लग्नाचा. तर थंबनेलवरून तुम्हाला कळत असेल की आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप स्पेशल व्हिडिओ आहे. तर शार्वीला जे आहे ते नेहमीप्रमाणे आजही ती स्कूलला गेलेली होती. तर स्कूल फक्त तिचं 2 तास असतं, म्हणून मी तिला स्कूलला पाठवलेलं होतं. आणि येताना जो आहे तो टिफिन बॉक्स आणलेला होता तिच्यासाठी, तिला खूप आवडलेला होता. ती टिफिन बॉक्स द्यायला तयारच नव्हती.
बघू मला.
तर लग्नासाठी जी तयारी आहे ती मी आदल्या दिवशीच करून ठेवलेली होती. दुसऱ्या दिवशी आम्ही लग्नासाठी निघालेलो होतो त्याच रस्त्याने परत तळवड्याच्या, आणि लग्नासाठी तर पोचलो आम्ही. हे जे आहे आमच्या गावातील म्हणजे रणबाई मळ्यातील मंदिर आहे, हनुमान मंदिर, आणि ह्याच्या मागेच रणबाई देवीचं मंदिर आहे. तर आधी देवीचं दर्शन घेतलं आणि नंतर ह्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो. तर ही आहे माझी भाची, म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी. दोघी मायलेकीने देवीचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आम्ही पोचलेलो होतो कार्यालयामध्ये. तर अशा प्रकारे नवरा आणि नवरी दोघांचे हे एकत्र असं छानसं असं स्वागत झालं. त्याच्यानंतर जे आहे हळदीचा कार्यक्रम होता, परंतु त्याआधी जे आहे त्या नवरा आणि नवरीचे थोडेसे फोटोशूट चाललेलं होतं.
फोटोशूट होईपर्यंत आम्ही इथं थोडा वेळ थांबलेलो होतो आणि माझी बहीणही आली होती तोपर्यंत. आणि मग तिने जे आहे शार्वीला घेतलेलं होतं. तोपर्यंत मग थोडा वेळ होता म्हणून मी इथं पण माझे थोडेसे फोटो आणि एक छानसा व्हिडिओ काढला. तर ही हेअरस्टाईल जी आहे ती मी स्वतः केलेली आहे आणि मेकअपही मी स्वतः केलेला आहे घरी. त्याच्यानंतर हळदीसाठी टाईम होता म्हणून जे आहे थोडं शार्वीला मी थोडंसं घरून ब्रेड सँडविच आणलेलं होतं, ते तिला भरवत होते. आणि ही जी आहे माझी कॉलेजची मैत्रीण आहे. आणि इथं जे आहे त्या सर्वजण आहे मुलीकडचे, म्हणजे माझ्या बहिणी वहिनी वगैरे सर्वजण आहेत. इथे आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले, शार्वीचंही थोडंसं आवरलं आणि त्याच्यानंतर जे आहे हळदीचा कार्यक्रम सुरू होणार होता. शिवांशला जे आहे ते मी आणलेलं नव्हतं कारण त्याची एक्झाम होती. मी फक्त शार्वीला घेऊनच आलेले होते, त्याला घरी ठेवलं होतं. आणि इथे पाहू शकता तुम्ही हळदीच्या कार्यक्रमासाठी जे आहे तयारी चालू होती. आणि नवरी येईपर्यंत जे आहे मग इथे मी एक छोटासा व्हिडिओ काढला शार्वीचं खाऊन झाल्यानंतर. आणि आता नवरी जी आहे आली होती हळदीसाठी.
चला वाजंत्री मंडळी धन्यवाद, वाजंत्री मंडळी धन्यवाद. कार्यक्रमाला उशीर.
तर हळदीच्या कार्यक्रमासाठी इथे छानसं असं डेकोरेशन केलेलं होतं नवरा आणि नवरीसाठी. हे जे लग्न आहे ते तळेगाव येथे होते, म्हणजे रांजणगावच्या जवळ जे तळेगाव आहे तिथे हे लग्न होतं. आणि आम्हाला हे साधारणतः 2 तासाच्या डिस्टन्सने होतं. तर इथे ही पहा आमची सुंदर अशी नवरी हळदीच्या कार्यक्रमासाठी तयार होऊन आलेली होती. आणि हा जो आहे सुंदर असा मांडव सजवलेला होता हळदीच्या कार्यक्रमासाठी. इथे जे आहे त्यांना बसण्यासाठी छानसं असं आसन होतं. त्यानंतर जे आहे हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. आम्हीही दोघी बहिणींनी आणि आमच्या वहिनींनी मिळून जे आहे नवरा नवरीला हळद लावली. तर छानसे असे स्वीट मेमरीज जे आहे ते मी इथे यूट्यूबच्या माध्यमातून शेअर केलेले आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्सही नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट्स करून सांगा. तर ही पहा आमची सुंदर अशी नवरी. त्याच्यानंतर जे आहे सर्व जे आहे लोकं कार्यालयात बसले होते. त्यानंतर आम्ही जे आहे जेवण केलं आणि लग्नासाठी जे आहे इथे नवरा नवरी आलेले होतं. लग्नाचा जो टायमिंग होता तो होता 4:30चा, म्हणजे लग्न हे खूप लवकर होतं. त्यामुळे जे आहे जास्त व्हिडिओही काढायला जमला नाही आणि आवरायलाही आम्हाला जास्त वेळही मिळालेला नाही. त्यामुळे जे आहे सर्व असं गडबडीतच झालं. आणि शार्वीही असल्यामुळे शूट करायला जास्त काही मला जमलंच नाही, कारण ती खूप इकडे तिकडे पळत होती. त्याच्यामुळे तिचं माझं सर्व जो वेळ आहे तिच्याकडे जात होता लक्ष देण्यासाठी. आणि इथे पहा छानसं असं नवरा नवरीचं स्वागत झालेलं आहे.
वाजंत्री मंडळी, आपणास आग्रहाची विनंती करण्यात येते त्या ठिकाणी दरम्यानच्या काळामध्ये वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी ज्यांचं नुकतं शुभागमन होतं ते पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक PDC bank आदरणीय प्रदीप दादा कंदे साहेब, आपण वधूवरांना.
तर अशा प्रकारे जे आहे नवरा नवरीचेही ढोलताशांच्या गजरात पुन्हा एकदा स्वागत झाले. छान असं मस्त असं लग्नाचा कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर जे आहे इथं आम्ही बरेचसे असे फोटो वगैरे ॲड केलेले आहेत, तेही नक्की पहा. जी नवरी आहे ती माझ्या बहिणीची मुलगी आहे, चुलत बहिणीची, म्हणजे माझे जे मोठे चुलते आहे त्यांची नात. तर माझी शार्वी ही खूप छोटी आहे, पण माझ्या बहिणीची मुलगी ही खूप मोठी आहे. तर माझ्या बहिणीचं जे आहे ते लवकर लग्न झालेलं, त्यामुळं तिची मुलगी खूप मोठी आहे. आणि इथे पहा छानसं असं रुखवताचा जे आहे साहित्य सर्व मांडलेलं होतं. मुलाकडच्यांनी जास्त काही अपेक्षा केलेली नव्हती, त्यामुळे जे आहे जास्त काही वस्तू वगैरे काही दिलेल्या नव्हता, फक्त भांडे वगैरे घेतलेली होती. आणि हे माझी बहीण, दाजी वगैरे आणि माझी चुलती वगैरे सर्व जे आहेत ते मागं आहेत. आणि ते माझा छोटा भाऊ आहे प्रेम. तर त्याच्यानंतर जे आहे थोडेसे आम्ही फोटो वगैरे काढले नवरीबरोबर आणि आम्हाला जे आहे परत रिटर्न यायचं होतं, कारण 2 तासाचा प्रवास करून यायचं होतं. शिवांशही घरी होता, त्यामुळं आम्ही जास्त वेळ काही थांबलोच नाही. नंतर नवरीचा पण निरोप घेऊन आम्ही जे आहे घरी आलो. तर घरी आल्यानंतर सगळ्यात मोठा टास्क होता हे सगळं काही जे आहे सामान आवरण्याचा, परंतु मला जायचं होतं कारण माझ्या मावस भावाचा बड्डे होता, तर त्याच्यासाठी आम्ही इथं बड्डेच्या कार्यक्रमासाठी आलेलो होतो. शिवांश शार्वीला आणलेलं नव्हतं, कारण नेमका संध्याकाळचा ना खूप पाऊस आलेला होता. तर मग मीच आले होते, कारण माझी मावशी इथेच माझ्या घरापाशी जवळच राहते. तर मी गाडीवर आले होते पटकन बड्डेसाठी आणि छानसं असा बड्डेचं सेलिब्रेशन केलं आम्ही. हा जो आहे माझा मावस भाऊ आहे, म्हणजे माझ्या सख्या मावशीचा मुलगा, त्याचा बड्डे होता, म्हणून मी जे आहे त्यासाठी आवर्जून थोडासा वेळ काढून आले मुलांना घरी ठेवून. तर अशा प्रकारे छानसं असं बड्डे सेलिब्रेशन झालं.
Happy birthday to you, happy birthday to
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्सही नक्की करा. आणि चॅनलला तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता तुम्ही चॅनलवर आलेच आहेत तर सबस्क्राईब करून नक्की जा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा आपला चॅनल.